आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी चार उमेदवारी अर्ज दाखल. कवठेमहांकाळ नगराध्यक्ष पदासाठी आज माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या गटाकडून नगरसेवक रणजित घाडगे व नगरसेवक संजय माने यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, तर आमदार रोहितदादा पाटील यांच्या गटाकडून नगरसेवक राहुल जगताप व नगरसेविका नलिनी सुनील भोसले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. दोन्ही गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केल्याने नगराध्यक्षपदाची निवडणूक होणार की बिनविरोध होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचा माजी नगराध्यक्ष अजित माने यांनी राजीनामा दिल्यानंतर आज नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लागलेली असून नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस होता. अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी माजी खासदार संजय काका पाटील गटाकडून रणजित घाडगे व संजय माने यांनी अर्ज दाखल केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहितदादा पाटील यांच्या गटाकडून नगरसेवक राहुल जगताप व नगरसेविका नलिनी सुनील भोसले यांनी अर्ज दाखल केले आहेत. अर्ज भरण्याच्या अंतिम मुदतीत राष्ट्रवादीकडून दोन अर्ज दाखल झाल्याने या निवडणुकीला महत्त्व प्राप्त झाले आहे. माजी खासदार संजय काका पाटील व आमदार रोहितदादा पाटील यांच्या गटाकडून अर्ज दाखल झाल्याने नगराध्यक्षपदाची निवडणूक होणार की बिनविरोध होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. माजी खासदार संजय काका पाटील गटाकडून रणजित घाडगे व संजय माने यांचा अर्ज दाखल करताना प्रमोद शेंडगे, माजी नगराध्यक्ष अजित माने, अजय पाटील, जगन्नाथ शिंदे, सोमनाथ लाठवडे, जलाल शेकडे, ईश्वर वनखडे, नगरसेविका सामिया रियाज शेकडे, नगरसेविका जयश्री सोमनाथ लाटवडे, नगरसेविका मीराबाई ईश्वर वनखडे, अक्षय भैया पाटील, खंडू होवाळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, K K Marathi news network.